नमस्कार मित्रांनो, मी आहे Nikhil Tambe आणि मी आज जाणार आहे कोकणातील एक सुंदर आणि पवित्र ठिकाणी, ते म्हणजे गणपतीपुळे. मित्रांनो, मी पोचलो आहे आता गणपतीपुळेला. तर सर्वात पहिलं आधी गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ.
मित्रांनो, आपल्या मनात जी इच्छा असते ती इच्छा आपण उंदीर मामाच्या कानात सांगितल्यावर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होते. गणपतीपुळ्याचं आकर्षण म्हणजे गणपतीपुळ्याला असलेली गणपती बाप्पाची मूर्ती ही स्वयंभू आहे. गणपतीपुळ्याचा समुद्रकिनारा इतका स्वच्छ आणि शांत आहे की इथं आल्यावर मन भरून येते. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा.